जय हिंद. मी किरण थोरात, जिओ लाईफ सांगली. तर आज आपण मणेराजुरी येथे आहे आणि द्राक्षाबद्दल जे जिओ लाईफ द्राक्षामध्ये जे जिओ लाईफचे प्रोडक्ट वापरले आहेत त्या बागेमध्ये आहे, तर आपण अ, त्याचे सगळे अनुभव शेतकऱ्यांच्याकडेच घेऊया. नमस्कार.
नमस्ते, माझं नाव अभिजित निवृत्ती जामदाडे. मी मणेराजुरी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर आपला?
त्र्याण्णव त्र्याहत्तर शंभर नऊशे चोपन्न.
ठीक आहे. आणि बाग किती आहे आपली?
हे पावणे एकर.
कोणत्या कोणत्या व्हरायटी त्या?
सुपर ना अनुष्का.
आणि आत्ता आपण जी ह्या बागेत उभे आहे ती कोणती व्हरायटी आहे?
ही सुपर आहे.
आणि हिची छाटणी तारीख?
अं, चोवीस सप्टेंबर.
हां. आणि आपण जिओ लाईफच्या ह्याला ह्या बागेला काय काय वापरले?
नॅनो वगैरे, नॅनो बॅलन्स.
स्प्रेसाठी?
हां, चिमा.
हां, ठीक आहे. चिमासाठी व- तरी कोणत्या दिव- दिवशी अंदाजे?
हां. अं, मिशनचा दुसरा स्प्रे.
ठीक आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हाला काय जाणवले यात?
कवकळीतपणा, लांबीला फरक पडला आहे.
ठीक आहे. किती वर्ष झालं वापरताय?
चार वर्ष झाली.
आणि तुम्ही खाली ड्रीप न सोडण्यासाठी पण काय वापरले?
विगर राजन बॅक्टेरिया.
त्याच्यामुळे काय जाणवलं?
झाड थंडीत थांबलेलं.
हां.
अं, चांगलं चालू झालं.
चांगलं. तर आपण हे चार प्रोडक्ट जिओ लॅबचे वापरले तर आपण त्याचा रिझल्ट बघू शकता, कारण की ह्या जिओ लॅबमुळे नॅनो टेक्नॉलॉजी देणारी एकमेव कंपनी आहे आणि द्राक्षा त्यांना गेले चार वर्ष वापरतात आणि रिझल्ट चांगले आले आहेत.